प्रेमाच्या कॅनव्हासवर उमटलेली एक नितांत सुंदर musical love story. Panorama Studios प्रस्तुत महेश मांजरेकर दिग्दर्शित एक राधा एक मीरा हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटामध्ये अभिनेता गश्मीर महाजनी आणि मृण्मयी देशपांडे एकत्र स्क्रीन शेअर करताना दिसणार आहे. येत्या सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हा चित्रपट जगभरात प्रदर्शित केला जाणार आहे. दरम्यान नुकतंच एक राधा एक मीरामधील नवीन गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. प्रेमकथेवर आधारित असलेल्या या चित्रपटातील जरा जरा मी झुरते हे गाणं नुकतंच रिलीज करण्यात आलं आहे. गाण्यातील सुप्रसिद्ध बॉलिवूड प्लेबॅक सिंगर नीती मोहनच्या सुमधुर आवाजात सजलेलं जरा जरा मी झुरते हे गाणं प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलं आहे. जितेंद्र जोशी यांची गीतरचना असलेल्या गाण्याला विशाल मिश्रा यांनी संगीत दिलं आहे. या सिनेमामध्ये गश्मीर महाजनी, मृण्मयी देशपांडेसह सुरभी भोसले, संदीप पाठक, MedhaManjrekar आणि आरोह वेलणकर हे कलाकार मुख्य भूमिकेत पाहायला मिळणार आहे. तुम्हाला या मूवीबद्दल काय वाटतं आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.